स्वतःमध्ये चांगले असलेले गुण आणि चांगल्या ज्या उणीवा आहेत त्या शोधून कुठं सुधारायचं हे आपण स्वतःला ओळखलं पाहिजे. स्वतःचे अस्तित्व पहिला आधी मान्य केलं पाहिजे. स्वतःला जर आपण आदर दिला, स्वतःचा अभिमान बाळगला तर आपल्याला दुसरा अभिमान देणार. जर स्वतः स्वतःला आपण कमी लेखलं तर दुसरं कुणीही आपल्याला अभिमान किंवा आपला जो आदर आहे तो सन्मान ठेवणार नाही. त्यासाठी स्वतःमध्ये जे काय आहे, जे काय छंद आहेत, जे काय आवड आहे ते जपण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी शिक्षणच असावं असं काही नाही. आता आपण ह्या युगामध्ये बघतोय की कमी शिकलेले सुद्धा खूप मोठे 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 उद्योग करणाऱ्या महिला आहेत. फक्त आपल्याला ती आवड पाहिजे आणि त्यासाठी आपण जर आवड असेल तर सवड नक्कीच मिळते. आपल्याला माहिती आहे, आवड असेल तर सवड मिळते. त्यासाठी आधी आपण आवडीनं ते केलं पाहिजे. मग कुणाला चित्रकला असेल, कुणाला चांगली पाककला येत असेल, कुणाला चांगलं गायनच येत असेल, नृत्य येत असेल, भरपूर अशा कला आहेत. पण ह्या कला आपण जोपासल्या तर आपला आपला व्यक्तिमत्व विकास होण्यासाठी त्याचा फायदा होऊ शकतो. म्हणून महिला दिनाच्या निमित्तानं काय असते ना, आपण जेव्हा एकत्र येतो, आपण हे फक्त निमित्त आहे. महिला दिन साजरा करण्याचं एक निमित्त आहे. तुमच्यामध्ये जी काही ऊर्जा आहे, जी काही प्रेरणा आहे, ते फक्त जागृत करण्याचं काम आम्ही इथं करतो. ते जागृत झाल्यानंतर त्या मात्र त्याला उर्मी किंवा त्याला वाढवण्याचं, त्याला दिशा देण्याचं इथं काम होत असतं. पण तुम्ही पण त्याला वाढवण्याचं काम केलं पाहिजे. हे निमित्तानं ज्यावेळी येतो आपण, मग रोजच्या आपलं रहाट गाडगं आपलं चालूच असतं. सकाळी उठून आपलं घरातलं काम आवरा, मुलांचा आवरा, दिवसभर काही ना काहीतरी आपण काम करतच असतो. पण या रोजच्या रहाटगाडातून, संसारातून थोडासा मनाला विरंगुळा, थोडासा आपल्या गप्पा टप्पा, थोडासा एकमेकीचं हितगुज करण्यासाठी आपण एक तासभर आम्ही शाळेत बोलवलेलं. एवढंच आमचं निमित्त होतं की तुम्ही स्वतःला वेळ दिला पाहिजे. स्वतःसाठी वेळ थोडा का असेना राखून ठेवला पाहिजे. एक ह्या निमित्तानं मला एक परवा किस्सा ऐकायला मिळाला की आपण ह्यांचं अंबानीचं अगदी मोठ्यानं, म्हणजे मोठमोठ्या अभिमानानं नाव घेतो अंबानी. मग त्या नीता अंबानी असू देत, मुकेश अंबानी असू देत, खूप मोठे आपल्या भारताला उच्च पदावर नेणारे हे कुटुंब आहे. पण त्यांचं जर स्ट्रगल बघितलं, संघर्ष पाहिला तर खूप आहे. पहाटे 4 वाजता ह्यांचा दिवस उगवतो, पहाटे 4 वाजता, आणि रात्री दिवसभर कंटिन्युअस फक्त 6 तासाची झोप घेतात ही लोक. एवढं मोठं कुटुंब, म्हणजे नीता अंबानी ज्या आपण महिला म्हणतो, इतकं सुख त्यांच्या पायाशी लोळून घालत आहे, तरी सुद्धा त्या स्वतः 4 वाजता उठून स्वतःसाठी 2 तास देतात. व्यायाम असू दे, फोन असू दे, त्यांना स्वतःसाठी आवडणारी कला असू दे, ते स्वतः जोपासतात आणि मग काम करतात. म्हणजे हे मला सांगण्याचा उद्देश काय आहे की तुम्ही सुद्धा स्वतःसाठी वेळ द्या. मग ते चालणं असू दे, व्यायाम असू दे, योगा असू दे, नृत्य असू दे, द्या तुम्ही स्वतःसाठी. जर मुलांचं आवरून झाल्यानंतर तुम्हाला दुपारी वेळ असतो वाचनासाठी, त्याच्यासाठी वेळ द्या. म्हणजे आम्ही ही उदाहरणं का देतो, तर तुमच्यामध्ये जी काही जागृत आहे प्रेरणा, ती तुमचं प्रेरणास्थान जागं झालं पाहिजे. म्हणजे एवढ्या मोठ्या व्यक्तीला 24 तास सुद्धा कमी पडतात, त्यांना 24 तास सुद्धा कमी पडतात कामासाठी.
पण त्यातून ते स्वतःसाठी वेळ काढतात. ज्यावेळी स्वतःसाठी आम्ही वेळ काढतो त्याच वेळी आपल्या व्यक्तिमत्वाची सुधारणा होत असते, त्याच वेळी आपलं व्यक्तिमत्व फुलून दिसत असते. म्हणून फक्त शारीरिक नुसतं सौंदर्य न बघता, मॅडमने सांगितलं मग शारीरिक सौंदर्य न बघता बौद्धिक सौंदर्य सुद्धा आपण आपलं वाढवलं पाहिजे, बुद्धिमत्ता आपली वाढवली पाहिजे. त्यासाठी वाचन आलं, वेगवेगळ्या सोशल मीडियाचा वापर करून माहिती मिळवा. आपल्या विद्यार्थ्यांना आम्ही पालक मिटिंगला सुद्धा सांगत असतो की 7 ते 8 किमान म्हणजे कमीत कमी 1 तास टीव्ही बंद ठेवा, 1 तास टीव्ही बंद ठेवा. मुलं याच्या आधी तुमचा स्वयंपाक आवरा आणि मुलांच्या समोर तुमच्या हातात पुस्तक घ्या. हे महिनाभर उपक्रम करून बघा. मागच्या प्रत्येक पालक मिटिंगला मी सांगितलं, तुमच्या हातात पुस्तक दिसते तर मुलांच्या हातात सुद्धा पुस्तक दिसते. म्हणजे मुलं अनुकरण प्रिय असतात लहान मुलं. जेवढा आपण चांगले संस्कार देऊ एक माता म्हणून तेवढा आपण चांगले संस्कार देऊ. कारण आता सध्या समाजामध्ये रोज पेपरला आपण बघतो वाईट म्हणजे वाईट कृत्य का घडत आहेत, कुठंतरी आपण माता म्हणून कमी पडत आहोत, मुलांना संस्कार करण्यात कमी पडत आहोत. शिक्षणाचं तर आहे, शिक्षणाचा विभाग त्याला पण जबाबदार आहे, पण कुटुंब संस्था सुद्धा जबाबदार आहे. कुठंतरी हे सगळेजण मागे पडायला लागले संस्कार करण्यात, त्यामुळे ही वाईट कृत्य आज आपण पेपरला वाचतो, एवढ्या 4 वर्षाच्या मुलीवर, 20 वर्षाच्या मुलीवर बलात्कार, अत्याचार, छळ, लैंगिक छळ, वेगवेगळे शब्द आपण वापरून त्याला काय करतो, हे जे वाईट कृत्य आपण वाचतो हळूहळू तो आपण म्हणतो. पण हे आपल्याला कुठंतरी एक पाऊल पुढे टाकून मी माझं काय काम आहे यात, माझं काय बलिदान असं प्रत्येकजण म्हणतो, पण स्वतःपासून सुरुवात करा. आपल्या घरातील जे व्यक्ती आहे, आपल्या घरातील जे मूल आहे, मग मुलगी असू दे किंवा मुलगा असू दे, त्याला चांगलं घडवण्याचा ज्यावेळी आपण प्रत्येकाने प्रयत्न केला तरी समाजात थोडीफार जे अत्याचार आहे, जे लैंगिक छळ आहे तो कमी होण्यास थोडाफार का असेना आपला हातभार लागेल याची आपल्याला खात्री पटायला पाहिजे.